राहता कृषी उत्पन्न बाजार समितीनं सुरू केलेल्या लूज अर्थात खुला कांदा मार्केटचा भव्य शुभारंभ व नूतन शॉपिंग कॉम्प्लेक्सचं भूमिपूजन. शुभहस्ते माननीय नामदार डॉक्टर श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, मंत्री जलसंपदा, गोदावरी व कृष्णा खोरे विकास, Maharashtra राज्य तथा पालकमंत्री अहिल्यानगर. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार श्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, माजी मंत्री, Maharashtra राज्य, संचालक अहिल्यानगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड अहिल्यानगर. प्रमुख उपस्थिती माननीय सौ शालिनीताई विखे पाटील, माजी अध्यक्षा जिल्हा परिषद अहिल्यानगर, माजी खासदार डॉक्टर सुजय दादा विखे पाटील, माजी लोकसभा सदस्य अहिल्यानगर, चेअरमन पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखाना लिमिटेड प्रवरानगर, माननीय श्री मंगेश सुरवसे, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था अहिल्यानगर. आपले नम्र सभापती, उपसभापती, सचिव, सर्व सन्माननीय संचालक मंडळ, कृषी उत्पन्न बाजार समिती राहता, तसेच सर्व शेतकरी, व्यापारी, हमाल, मापाडी व कर्मचारी वृंद. कार्यक्रमाची वेळ शुक्रवार दिनांक 26/9/2025 रोजी सकाळी 10:30 वाजता. भूमिपूजन समारंभ कृषी उत्पन्न बाजार समिती राहता मुख्य बाजारावर. सभेचं ठिकाण राहता बाजारतळ, श्री वीरभद्र महाराज मंदिरासमोर राहता.